नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख आपल्या ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची प्रमुख ब्रेकिंग न्यूज आहे अठरा डिसेंबरची खुशखबर, आत्ताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना बंपर खुशखबर, या प्रस्तावाला मान्यता मिळणार, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत, तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. तर कर्मचाऱ्यांना मिळणार बंपर खुशखबर. कर्मचाऱ्यांना कोणती बंपर खुशखबर मिळणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर लागू होणार आहे? कर्मचाऱ्यांच्या खुशखबर संदर्भात कोणत्या प्रस्तावाला मान्यता मिळणार आहे? मान्यता केव्हा मिळणार आहे? शासन खरंच हा प्रस्ताव मंजूर करणार का? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बंपर खुशखबर, सेवानिवृत्तीचे वय वाढणार, आता साठ वरून ते थेट बासष्ट पर्यंत होणार. निर्णय होताच थेट महाराष्ट्र सरकार मधील किंवा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना फायदा होण्याची शक्यता. चला तर पाहूया सविस्तर अपडेट. सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार लवकरच मोठे बदल करण्याच्या तयारीत असून केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय सध्याच्या साठ वर्षापासून साठ वर्षावरून बासष्ट वर्ष करण्याच्या प्रस्तावावर गंभीर चर्चा सुरू आहे. हा प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात असून तो लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी मांडल्या जाण्याची शक्यता आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास लाखो कर्मचाऱ्यांसाठी हा एक मोठा दिलासादायक ठरणार आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याच्या पाठीमागचे मुख्य काम कार्य म्हणजे मानवाचे वाढलेले सरकारी आयुर्मान हे एक महत्त्वाचे कारण आहे. तसेच अनुभवी कर्मचाऱ्यांच्या कौशल्य प्रशासकीय यंत्रणेत अधिक वापरता यावीत यासाठी सुद्धा सरकार हा बदल करण्याच्या तयारीत आहे आणि विचारात आहे. केंद्राकडून संबंधित केंद्राकडून याबाबत संबंधित अजून निर्णय घेतल्यास केंद्राच्या धर्तीवर अनेक राज्यांनी बदल करण्याची शक्यता वाढणार आहे. यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य कर्म सरकारी कर्मचाऱ्यांना मागणी कर्मचाऱ्यांच्या मागणीलाही बळ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि सध्या महाराष्ट्र कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. ते अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षापर्यंत वाढवण्याच्या मागणी सरकारी संघटने कर्मचारी संघटनेने गेल्या अनेक वर्षापासून लावून धरलेली आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे राज्याला ही सेवा वाढवण्याचा निकष बदलावा लागू शकतो. आता थेट फायदा महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.